खास किचन टिप्स. 1. शेंगदाणे पाण्याचा हात लावून भाजल्याने दाणे खमंग भाजले जातात. 2. खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यात जायफळचा वापर टाळावा, त्याने दूध फाटण्याची शक्यता असते. 3. डाळी पिवळ्या दिसण्यासाठी हळद एरंडेल तेलात घालून गरम करावी. तेल गार झाल्यावर डाळींना चोळा. 4. मिठाच्या बरणीवर टीप कागद ठेवून झाकण घट्ट लावल्यास मिठाला पाणी सुटत नाही. 5. साखरेचा पाक केल्यानंतर पाकात साखरेचे कण परत होऊ नयेत म्हणून पाकात थोडं लिंबू पिळावं. 6. शिळा ब्रेड उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट तयार करताना त्याची चांगली चव येते. 7. फ्रीजरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्याखाली प्लास्टिक पेपर ठेवावा, त्याने ट्रे चटकन निघतो. 8. चहाच्या भांड्याला डाग पडले असतील तर त्या भांड्यात मीठ लावून घासावं. 9. पालक शिजवताना तो कच्चा मिक्सरमधून वाटून फोडणीस घातल्याने त्याचा रंग कायम राहतो. 10. हाताला कांद्याचा वास येत असेल तर बेसन पीठ चोळून हात धुवावा. 11. डाळ शिजवताना त्यात हळदीची पावडर आणि शेंगदाण्याच्या तेलाचे काही थेंब टाका. यामुळे डाळ पटकन शिजते आणि स्वाद वेगळा येतो. 12. बदाम जर 15-20 मिनिट गरम पाण्यात भिजवले तर त्याची सालं पटकन निघतात. 13. लसणाच्या पाकळ्या थोड्या गरम केल्या की त्याची सालं पटकन निघण्यास मदत होते. 14. इडली मऊ होण्यासाठी इडलीचे मिश्रण तयार करताना त्यात थोडेसे उकळलेले तांदूळ मिक्स करावे, यामुळे इडली मऊ होते. 15. जास्त लिंबाच्या रसासाठी 5 ते 10 मिनिटे लिंबू कोमट पाण्यात भिजवावे. 16. सुकं खोबरं खराब होऊ नये याकरता तूर डाळीत ठेवावे, यामुळे सुकं खोबरं खराब होत नाही. 17. चिमूटभर हळद बटाट्यांमध्ये घातल्यास ते लवकर उकडतात. 18. तांदूळ पाण्यात भिजवून ठेवला तर तांदळाचा दाणा मोकळा आणि मोठा होतो. 19. तुरीच्या डाळीत हिंग ठेवल्यास हिंगाचा वास टिकून राहतो. 20. डाळ किंवा तांदळामध्ये कडुलिंब घातल्यास त्याला कीड लागत नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. वरील tips कामाच्या वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी आई मला भूक लागलीला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तसेच इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.